Hello everyone, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत palak thalipeeth. त्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये 4-5 वाटी थालीपीठचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पालक स्वच्छ धुवून ती अशी कट करून घेतली आणि ती टाकून घेतली आहे. त्यानंतर मी एक मोठ्या साईजचा कांदा असा कट करून घेतला आहे, ते पण टाकून घेतले आता. त्यानंतर इथं मी जिरे आणि ओवा असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत, ते आता याच्यामध्ये टाकून घेतलेत. त्यानंतर कलरसाठी इथे मी हळद टाकतीये आणि हा मिरचीचा ठेचा आहे, तर यामध्ये मी मिरची, तीळ, आलं, लसण, कोथिंबीर टाकून हे पेस्ट बनवून घेतलेली होती, ती आता हे टाकून घेतली आणि हे असं चांगलं सगळं मी मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आता हे पाणी टाकून मी अशा प्रकारे हे आता मळून घेते. आणि आता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे थालीपीठसाठी. तर एक पीठ थोडंसं तिखट आहे आणि एक पीठ मुलांसाठी थोडं कमीवालं आहे. तर मी या पीठात एक पोळपाट घेतलं आहे, त्यावरती मी ओला कपडा करून घेतला आहे आणि थालीपीठचं पीठ घेऊन त्याला पाण्याचा हात लावून थोडा थोडा असा मी याला स्प्रेड करून घेते. मी थोडं थोडं असं पाण्याचा हात लावून बघा हे असं हे थालीपीठ मी बनवून घेते. आणि ओला हा कपडा करून घ्यायचा आणि त्याला मी सेंटरला डॉट केले. इकडे गॅसवर तवा ठेवून तो गरम करून त्यावरती तेल टाकून घेतले आणि त्यावरती मी असं थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. थालीपीठ तव्यावरती टाकून झाल्यानंतर याला थोडंसं पाणी लावून घेते मी आणि थोडंसं तेल बाजूनी असं सोडून देते. हे बघा, आणि सेंटरला जे डॉट केला होता त्यामध्ये पण मी तेल टाकलेलं आहे. आणि थालीपीठ मी आता हे अशा प्रकारे पलटून घेतलेलं आहे. इकडे थालीपीठ तव्यावरती भाजते तोपर्यंत मी तिकडे परत पहिल्याप्रमाणे थालीपीठ थापून घेते. या थालीपीठाला थोडं थोडं तेल लावून उलटून पालटून असं घ्यायचं आणि माझं तिकडं थालीपीठ बनवून झालेलं आहे.
आणि थालिपीठ हे मीडियम फ्लेमवरच भाजायचं, म्हणजे जास्त असं काळं होणार नाही, त्याला चांगला पण कलर येतो आणि खरपूस भाजलं जातं. हे थालिपीठ भाजून झालेलं आहे. तर मी इकडं दुसरं थालिपीठ टाकण्यासाठी तव्यावर थोडं तेल टाकून घेतले आणि परत हे मी थालिपीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला पहिल्याप्रमाणेच मी भाजून घेते. असं हे पालकचं थालिपीठ नक्की ट्राय करून बघा. मुलांच्याही टिफिनला तुम्ही हे देऊ शकता, मुलं हे खूप आवडीने खातील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.